नमस्कार, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला जुन्या ब्लाऊजवरून ब्लाऊजची मापं कशी घ्यायची ते शिकवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बऱ्याचदा असं होत असतं, कस्टमर आपल्याला त्यांचा जुना ब्लाऊज मापासाठी देत असतात. तो ब्लाऊज कुठे ना कुठेतरी कुठून तरी दुसरीकडून शिवून आलेला असतो आणि प्रत्येकाची ब्लाऊजची मापं घेण्याची पद्धत, शिवण्याची पद्धत, कटिंगची पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी आहे. तर आज मी तुम्हाला वेळ न घालवता अगदी पाचच मिनिटात ब्लाऊजची मापं घेण्याची पद्धत अगदी सोप्या पद्धतीने समजवणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता पहा. तर चला सुरू करूया आपण ब्लाऊजची मापं घेण्याची पद्धत. त्याच्यासाठी आपण ब्लाऊज व्यवस्थित सरळ हातरून घ्यायचा आहे आणि ब्लाऊजची मापे आपण नऊ पद्धतीने घेणार आहोत. तर पहिले आहे उंची, दुसरा शोल्डर, तिसरा शोल्डर पट्टी, चौथा छातीचा चौथा भाग, पाच कंबर चौथा भाग, सहा फ्रंट गळा, सात बॅक गळा, आठ बाही लांबी, आणि नऊ दंडघेर. हा आहे ब्लाऊजच्या मापाचा चार्ट. या नऊ मापावरून आपण ब्लाऊजचे मापे घेणार आहोत. तर आपण ब्लाऊजचे माप घेण्यासाठी सर्वात पहिल्यांदा ब्लाऊज व्यवस्थित सरळ हातरून घ्यायचा आहे. ब्लाऊजची हुकं वगैरे व्यवस्थित लावून घ्यायची आहेत. तर आपला जुना ब्लाऊज खूप चुरगळलेला असेल तर तो तुम्ही इस्त्री करून घेऊ शकता. पहिल्यांदा आपण उंची घेणार आहोत. तर सरळ टेप ठेवून ब्लाऊजच्या शोल्डरपासून खाली कमरेच्या भागापर्यंत व्यवस्थित सरळ ठेवून आपण आता उंचीचे माप घेणार आहोत. तर उंची आपली तेरा इंच आहे, त्याच्यामध्ये प्लस एक शिलाई मार्जिन जोडायचं आहे, तर आपली उंची चौदा इंच झाली. आता आपण शोल्डरचं माप घेणार आहोत. शोल्डरचं माप घेताना टेप सरळ डाव्या शोल्डरपासून उजव्या शोल्डरपर्यंत व्यवस्थित धरायचं आहे. तर आपलं शोल्डरचं माप दहा इंच आलेलं आहे. तर आपल्याला ते अर्ध करून घ्यायचं आहे. तर अर्ध पाच इंच होत आहे. तर पाच प्लस अर्धा अर्धा इंच बरोबर साडेपाच इंच घ्यायचं आहे. आता आपण शोल्डर पट्टीचं माप घेणार आहे. शोल्डर पट्टी आपली अडीच इंच आहे. अडीच इंच प्लस अर्धा इंच शिलाई मार्जिनसाठी आपल्याला जोडायचं आहे. तर शोल्डर पट्टी तीन इंच झाली. आता आपण छातीचा चौथा भाग मापणार आहोत. छातीचं माप घेण्यासाठी आपल्याला मुंड्यापासून ते हुक पट्टीपर्यंत आपल्याला टेप व्यवस्थित पकडून माप घ्यायचं आहे. तर माझं माप नऊ इंच आलेलं आहे. असं तुम्हाला काही समजलं नसेल तर तुम्ही इंच पट्टी उजव्या मुंड्यापासून ते डाव्या मुंड्यापर्यंत असे व्यवस्थित पकडून तुम्ही ठेवू शकता. तर तुम्हाला समजेल की आपले आपण चौथा भाग घेतलेला तो बरोबर होता. नऊ इंच प्लस नऊ इंच हे पूर्ण अठरा होत आहे. तर नऊ इंच आपला चौथा भाग हा बरोबर आहे. नऊ इंच प्लस दीड इंच बरोबर साडेदहा इंच हे आपलं छातीच्या चौथ्या भागाचा माप आहे. तर आता आपण कंबरचं माप मोजणार आहोत. कंबरचा चौथा भाग आपल्याला काढायचा आहे. कंबरचा चौथा भाग काढण्यासाठी सेम आपण ज्या पद्धतीने छातीचा चौथा भाग काढला तसंच आपण कमरेचाही चौथा भाग काढणार आहोत. तर आपला कमरेचा चौथा भाग आहे आठ इंच. पूर्ण टेप ठेवल्याच्या नंतर आपलं आठ आणि आठ सोळा इंच येत आहे. तर आपलं कमरेचा चौथा भागाचं माप बरोबर आहे. आठ इंच प्लस दीड इंच बरोबर साडेनऊ इंच हे आपलं कमरेचं माप परफेक्ट आहे. आता आपण फ्रंट गळा मोजणार आहोत. फ्रंट गळा मोजण्यासाठी सरळ टेप ठेवून शोल्डरपासून खालीपर्यंत सरळ टेप ठेवून आपण सरळ रेषेमध्ये किती माप आलं ते मोजणार आहोत. तर आपलं फ्रंट गळा साडेपाच इंचाचा आहे. मी त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन जोडत नाही, कारण शिलाई मार्जिन जर जोडली तर आपला गळा खूप मोठा होईल, शिवून तो परफेक्ट होतो. त्याच्यासाठी आपल्याला शिलाई मार्जिन याच्यामध्ये वाढवायची नाही. सेम तसंच बॅक साईडचा गळा आपण आता मोजणार आहोत. बॅक साईडचा गळा मोजण्यासाठी तसंच शोल्डरपासून खाली टेप ठेवून व्यवस्थित आपल्याला सरळ रेषेमध्ये बघायचं आहे. तर आपला बॅक गळा साडेनऊ इंच आहे.
याच्यामध्ये पण मी शिलाई मार्जिन जोडणार नाही, कारण सेम फ्रंट गळ्यासारखंच याच्यामध्ये पण शिलाई मार्जिन जोडली तर आपला गळा, बॅक साईडचा गळा खूप खूप डीप होईल. तर मी आता बाहीची लांबी मोजणार आहे. बाहीची लांबी आहे साडेसहा इंच. तर हा आपला अस्तरचा ब्लाऊज आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये बाहीची लांबी मोजताना अर्धा इंच वाढवायचा आहे आणि साधा ब्लाऊज असेल तर आपण त्याच्यामध्ये दीड इंच वाढवायचं आहे. तर हे आपलं बाहीची लांबी आपली झालेली आहे. आता आपण दंडघेर मोजणार आहोत. तर दंडघेर आहे आपला साडेपाच इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिनसाठी दंडघेर आपला सात इंच झाला आहे. तर अशा पद्धतीने आपण ब्लाऊजची सोप्या पद्धतीने मापे घेतलेले आहे. तर हा आहे ब्लाऊजचा माप घेतलेला चार्ट. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.